तब्बल बारा तासांनी पोलिसांनी आंदोलन पांगवलं. आंदोलकांवर पोलिसांचा सौम्य लाठीमार, काही आंदोलक ताब्यात. आंदोलन पांगवल्यानंतर आंदोलकांकडून स्टेशन बाहेरील वाहनांची तोडफोड. जमावाकडून एसटी बसवर दगडफेक तर एका पोलिसाची खासगी गाडीही फोडली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांचा लाठीमार, पोलिसांवर आंदोलकांची दगडफेक, दगडफेकीत पोलीस जखमी. चिमुरड्यांवरील अत्याचारानंतर बदलापुरात उद्रेक, आरोपीला आमच्या समोर आजच फाशी द्या, आंदोलकांची संतप्त मागणी. चिमुरड्यांवरच्या अत्याचाराविरोधात बदलापूरकरांची एकजूट, लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, मुलींना सुरक्षा द्या, आंदोलकांची भावना. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप, तर घटनेचं कुणीही राजकारण करू नये, महाजनांचं आवाहन. बदलापूर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल निलंबित, गृहमंत्री devendra fadnavis यांचे आदेश. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार. उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती, दहा दिवसात चार्जशीट दाखल करणार. आंदोलनानंतर बदलापूर स्थानकात ट्रायल इंजिन चाचणी यशस्वी झाल्यावरच नियमित लोकल सोडणार. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाचे पश्चिम बंगाल सरकारवर कठोर ताशेरे. एफ I R उशिरा का दाखल झाला? कोर्टाचा संतप्त सवाल. कोर्टाकडून स्पेशल टास्क फोर्सची स्थापना. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातली राजकीय परिस्थिती, जागा वाटप यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. काँग्रेसच्या कार्यक्रमात Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं, उद्या फोटो येणार त्यासाठीच काँग्रेसचं उपरणं घातलं, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.